सुप्रभात मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र Happy Rider Adventure. आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्माला माझा सप्रेम नमस्कार. दोस्तों, मैं हूं आप सभी का दोस्त Happy Rider Adventure. आप सभी में विराजित अंतरात्मा को मेरा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आज आहे शनिवार. सकाळीच मी श्री हनुमान मंदिर येथे दर्शन घेतलेलं आहे. ओल्ड गोल्डन नेस्ट फेज सिक्समध्ये हे मंदिर आहे आणि खूप सुंदर आहे. बघा, आमच्या सोसायटीचा ग्राउंड फ्लोअरचा परिसर किती छान आहे. आपली बाईक इथे उभी आहे. बघा, रेड कवर आणि ब्लॅक कवरने झाकून ठेवलेली आहे. मित्रांनो, जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये शुक्रवार, शनिवार, रविवार या तीन दिवसी राधा स्वामी सत्संग यांचा मोठा सत्संग भाईंदर पश्चिम येथे होतो. वाहतूक व्यवस्था, लंगर व्यवस्था खूप प्रचंड प्रमाणात असते. संस्थेचे स्वयंसेवक अगदी काशीमिरा फाउंटन हॉटेलपासून ट्रॅफिकचं नियोजन करता ते सत्संगच्या पोर्शनपर्यंत. खूप छान संघटन आहे आणि त्यांचं सेवा कार्य अतिशय उत्तम आहे. भाईंदर पश्चिम येथील राधास्वामी सत्संगाचा आपण नक्कीच लाभ घ्या. आणि बघा, हे प्रायव्हेट व्हेकल किती मोठ्या प्रमाणात सत्संगासाठी आलेले आहेत. राधास्वामी सत्संग तीन दिवस असतो. जानेवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात शुक्रवार, शनिवार, रविवार असे तीन दिवस यांचे एक स- प्रवचन वगैरे असतात, सत्संग असतो आणि प्रचंड इथे गर्दी होते. खूप सारे भक्तमंडळी तिथे येतात, खूप सारे व्हेकल्स येतात. फार मोठा एरिया त्यांचा सत्संगवाल्यांचा आहे. भरपूर प्रमाणात भक्तगण इथे येतात, त्यामुळे प्रचंड गर्दी राहते आणि या गर्दीचं नियोजनसुद्धा त्यांच्या संस्थेमार्फत, त्यांच्या स्वयंसेवकांमार्फत होते. ही फार जमेची बाजू आहे. संध्याकाळची वेळ आहे. किती छान इथे लाइटिंग केलेलं आहे जॉगर्स पार्कमध्ये, सुंदर वाटतंय.
बघा, आपण सेल्फी मोडवर हे गार्डन बघूया. हा D J I Pocket three camera आहे आणि याचे बघा लो लाईट परफॉर्मन्स सुद्धा खूप छान आहे. काळोखात किंवा संध्याकाळच्या वेळेला सुद्धा याचा परफॉर्मन्स अतिशय छान वाटतोय. आपण आता सेल्फी मोड घेऊया. हे बघा, हे ना किती क्वालिटी क्लिअर आहे, सुंदर वाटत आहे. सावली असली तरी तिथे असा खूप पुसट आहे असं वाटत नाही आणि सु-, प्रकाश असला तिथे कलर जास्त ब्राईट वाटत नाही. वेल बॅलन्स आहे ब्राईटनेस आणि शॅडो. हाँ, अरे भाई लोग ऐसे खड़े हो जाओ, आपका भी वीडियो बनाना है,
क्या हुआ?
वीडियो बनाना है आपका, तीनों को, तीनों का, तीनों का ऐसा यहाँ तक, यहाँ तक आ जा. हाँ स्टार्ट. बढ़िया बढ़िया.
और दोस्तों, आप कैसे हो?
मस्त है अंकल.
बढ़िया. घूमने के लिए आए हैं? Very good, very good. Garden में कितने बार चक्कर लगाए हैं?
तीन बार.
तीन बार चक्कर लगाए. Very good, very good. और पढ़ाई कैसा चल रहा है आपका?
मस्त चल रहा है.
पढ़ाई चलता है. Very good, very good. चलो, thank you, thank you.
Bye.
मैदानात बरेचसे विद्यार्थी त्यांच्या पॅरेंट्ससोबत येतात आणि एक्झरसाईज करतात. रनिंग, जुडो कराटेची प्रॅक्टिस, इतर एक्झरसाईज खूप छान करतात आणि एवढा मोठा जनसमुदाय व्यायाम करतो आहे, मुलं खेळता आहेत, हे पाहून खूप आनंद वाटतो. हीच आमचं प्रॉपर्टी आहे. आमच्या भारत देशाची ही संपत्ती आहे. विद्यार्थी, नवीन पिढी हीच आमची खरी प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, आजचा हा डेलीचा ब्लॉग कसा वाटला? कृपया लाईक करा, कॉमेंट्स करा, सबस्क्राईब करा. काही सूचना असतील तर अवश्य कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.